तर नमस्कार मित्रांनो, मी दिवेश दसम, स्वागत आहे तुमचं माझ्या मराठी यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे मिनी ब्लॉगर दिवेश. तर मित्रांनो, आज आहे माझा वाढदिवस आणि वाढदिवसानिमित्त आजचा ब्लॉग मी चालू केला आहे. तर आज आपल्याला जायचं आहे गणपतीपुळ्यामध्ये दर्शनाला. वाढदिवसानिमित्त दर्शनाला चाललो आहे आम्ही. सोबत मित्र आहेत वाडीतले, आम्ही चाललो आहे आता. हा बघा, इकडे प्रणयसुद्धा आला आहे आणि बाकीचे येत आहेत. तर चला जाऊया, वाढदिवसानिमित्त आज मी दर्शनाला निघालो आहे. तर आजचा ब्लॉग अशा प्रकारे आहे, शेवटपर्यंत बघा. चला जाऊया.
Happy birthday, happy birthday, happy birthday, happy birthday, happy birthday, happy birthday, happy birthday.
धन्यवाद, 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 धन्यवाद,
धन्यवाद, धन्यवाद सर्वांना, धन्यवाद तुला पण.
धन्यवाद, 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 धन्यवाद.
मित्र आलेले आहेत आपले. बोल, हा कोण, ह्याला ओळखतोस काय? अब
ऐकत नाही. बर्थडे बॉय भावा, वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. तुला उदंड आयुष्य लाभो ही ईश्वरचरणी प्रार्थना.
धन्यवाद, धन्यवाद,
असाच मोठा हो, आम्हाला असंच पार्टी बिर्टी देत राहा जरा मस्त की.
धन्यवाद, धन्यवाद.
आणि आता दाखवतो मुंबईकर, खास मुंबई रिटर्न मुंबईवरून आलेले मनीष खापरे भावा, खूप दिवस झाले भेटून तुला. अपेक्षा आहे आज खूप गोष्टी.
मित्रांनो, आता पेट्रोल भरलेलं आहे इथे, हे बघा, आणि आता निघालेलं आहे गणपतीपुळेला. गणपतीपुळेला जायला निघालेला आता. चला जाऊया. तर मित्रांनो, आता आम्ही गाडीवरती आहोत.
वाईट अँगल
हा बघा युवराज आहे, मध्ये प्रणय आहे आणि मी इकडे बसलोय. तर आम्ही चाललोय गावाकडे. म्हटल्यावर एक गाडी आणि तीन मित्र. हा बघा समोर काय अजून तिघे जण मागून येतच आहे. तर चला जाऊया गणपतीमुळ्या गणपतीपुळ्यामध्ये. आणि हा आहे गणपतीपुळे हायवे, पाहू शकता तुम्ही. हा बघा, भारी एकदम. झाडी झाली
झालं काय? अरे त्याला कॉल कर, कॉल कर एक दिवस त्याला कॉल कर.
कोकणचा रणमेवा. इकडे खाली समुद्र आहे गणपतीपुळेचा. तिथं बघायला लागत पोलीस.
वाटेत काम करा.
गाड्या इथेच लावायच्या, इथं आम्ही लावतो गाड्या.
मला काय प्रश्न नाही, लायसन आहे.
तर मित्रांनो, आता आम्ही गणपतीपुळ्यामध्ये उतरलोय आणि समोरच बघा हे प्रवेशद्वार आहे गणेश मंदिराकडे जाण्यासाठी. समोरच इथे नवीन सुद्धा गेट होतोय आणि जे मेन प्रवेशद्वार आहे ते खाली आहे अजून.
लाईक करा, शेअर करा.
आणि आपल्यासोबत आहे बघा आदेश आहे, मनीष आहे, इकडे प्रणय आहे. हा नवीन ब्लॉग चालू करतोय मनीष. जर त्याचा ब्लॉग आज पडला तर त्याला फॉलो, सबस्क्राईब, शेअर नक्की करा, भावाला लाईक करा. आणि दर्शन तो बघा तिकडून वाट बघतोय,
मग ह्याला विचार,
अरे विषय काय,
तो बघा
पहिलाच ब्लॉग आहे माझा.
हा इथे दर्शन आम्हाला बोलवतोय आणि युवराज सुद्धा तिकडेच आहे. तर चला जाऊया दर्शन घ्यायला जाऊया आता.
आज व्हॅलेंटाईनच्या दिवशी आम्ही याला दर्शन करा.
आज व्हॅलेंटाईन डे आहे आणि व्हॅलेंटाईन डेच्या दिवशीच माझा आज बर्थडे आहे, चौदा फेब्रुवारी. तर काही कपल लोक जात असतील, कुठे जात असतील रे?
आपले पण येणार.
काही कपल लोक जात असतील बीच वरती, ती बघू दे ती. तर जाऊया आपण.
ते दोन कपल इकडे आहे.
कुठे आहेत कपल? हे बघा इकडे युवराज, युवराज आणि इकडे दर्शन. तर जाऊया दर्शन घ्यायला. तर इकडे आहे युवराज आणि इकडे आहे दर्शन. तर आपण जाऊया दर्शन घ्यायला मंदिराकडे, देवाचं दर्शन घ्यायला जाऊया. चला. हे बघा मित्रांनो, हा रोड आहे खरा आणि इकडे रस्त्याचं काम चालू आहे आणि इकडून जायचं आपल्याला.
मेन ब्लॉगर आमचे दर्शन इकडे बघ जरा.
अध्यक्ष, युट्यूब नगरीचे अध्यक्ष,
मेन ब्लॉगर
युट्यूब कापरेवाडी युट्यूब नगरीचे.
एक रील एक रील करूया आता.
युट्यूब नगरीचे अध्यक्ष.
तुझ्या पुढे जायचा आवाज येतो.
आणि इकडे पाहू शकता तुम्ही.
अरे वाईट मध्ये घेऊन रे ती.
तर मित्रांनो,
कोण वाईट मध्ये घेतलं की
आपला मित्र पण आहे खास, युवराज धामणे सुद्धा आलेला आहे.
कोणी मला वाईट मध्ये घेतो.
तर जाऊया दर्शन घ्यायला. हे बघा, आ रस्त्याचं काम बघ एकदम खतरनाक मध्ये चालू आहे. आ व्हाईट कपडे घातले नाही आणि.
धावतं काय
हे बघा, हे ते हा मेन गेट आहे आतमध्ये कडे जाण्याचा प्रवेशद्वार. हे बघा इथून जायचं आपल्याला. चला चल. हे बघा इकडे समोर मंदिर आहे, इकडे सुद्धा रस्त्याचं काम चालू आहे बघा. हे बघा हे इथे समोर मंदिर आहे. तर चला जाऊया, पहिलं दर्शन घेऊया आपण बाप्पाचं. चप्पल इथे काढलेलं आहे, चप्पल काढलेलं आहे आणि निघालेलं आहे दर्शन घ्यायला.
एका बाजूला काढ रे, मध्ये काढून ठेवू नको.
बघा इकडे उंदीर मामा आहे. उंदीर मामाच्या कानामध्ये काहीतरी सांगायला तर लागणारच आहे आज.
आता आता की नंतर आल्यावर मग
आधी दर्शन घेऊन यायचं, आधी दर्शन घेऊन यायचं असतं, त्याच्यानंतर सांगायचं.
अरे आता थांबवणार, आरती चालू होती.
का नाही रे, चल लवकर.
बारा काय एकच मिनिट आहे.
पाय धुवायचे तिथं. रांग बघा किती लागले, खूप मोठी रांग आहे इकडे.
हे काय पोरच आहेत सगळी वाडी.
आज गर्दी आहे, समजत नाही कोण रे. हो हो,
आता
आज मी म्हणतोय मंदिराकडे कसं काय सर्वजण,
वीस पंचवीस मिनिटं आता काय.
खूप गर्दी आहे आज. तर मित्रांनो आम्ही दर्शन घेऊन बाहेर आलोय. आतमध्ये मोबाईल अलाउड नव्हतं, त्याच्यामुळे आतमध्ये व्हिडिओ करता आली नाही. तर आम्ही दर्शन घेऊन आलोय. बघा हे मंदिर आहे गणपतीपुळे आणि हा इकडे सर्व परिसर आणि सर्व इकडे बसले ते बघा. आणि हा इकडे समुद्र आहे, मंदिरालाच लागून आहे समुद्र. हा बघा. तर दर्शन घेऊन बाहेर आलोय, कारण आतमध्ये मोबाईल शूट म्हणजे आतमध्ये मोबाईल अलाउड नव्हता, त्याच्यामुळे बाहेरून दाखवतोय तुम्हाला. हे बघा, हे गणपतीपुळे मंदिर आहे आणि हा इकडे परिसर. हे बघा, माझा पहिलाच मिनी ब्लॉग मी इथेच स्टार्ट केला होता आणि आज मी वाढदिवसानिमित्त आलोय मंदिरामध्ये दर्शनासाठी. मुलांचे सल सुद्धा आले इकडे बघा. तर मित्रांनो हा उंदीर मामा आहे आणि उंदीर मामाच्या कानामध्ये आपण जी मनची इच्छा असते ती जर आपण त्याच्या कानामध्ये सांगितलं तर ती पूर्ण होते. तर आपण काहीतरी सांगूया, इच्छा आहे ती मी तुम्हाला सांगू शकत नाही, उंदीर मामाला सांगतोय. चला
तिकडून जा आणि तिकडून नाही रे. हा तू तिकडून ये. एक काम नाही कर, तू तिकडून एक.
ए
दिव्या
अरे भरपूर सांगितलंय.
सांगितले.
तर मी उंदीर मामाच्या कानामध्ये माझी इच्छा सांगितले तर ती पूर्ण होईल. ही ती उंदीर <laughs> म्हणजे त्यांची त्यांचा फक्त आशीर्वाद पाहिजे, प्रयत्न मी करेन. तर आता घेऊया आपण
त्या ओळखीचा होता, त्याने ओळखला आणि त्याने मला
प्रसादी. प्रसाद घेऊया आपण आधी. प्रसादी घ्यायची रे. कसं आहे त्यातले ते तीन द्या आणि द्या तेवढे. प्रसादी घेतले मित्रांनो, हे बघा. चला आता दर्शन घेऊन झालंय आणि आता आम्ही जेवण्यासाठी आलोय हॉटेलमध्ये. हॉटेल मालवणी कट्टो कट्टा. हे बघा सर्व आहेत मित्र आपले. आजचा स्पॉन्सर आहे युवराज धामणे. तो बोलतो तुझा बड्डे असेल तर मी आज माझ्याकडून गिफ्ट म्हणून मी तुला आजची पार्टी माझ्याकडून, असा बोलतोय तो.
फोटो मार याचा, फोटो बिटो मारून ठेव. काय ते याचा हवा तुझं फोटो बिटो मारून ठेव.
थांब थांब थांब
बॉईजला बर्थडे बॉयला पुन्हा एकदा वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
केला.
सुरुवात. Happy birthday
Day to you, happy birthday to you, happy birthday. म्हणे म्हणे लांबलं नको, म्हणे लांबलं नको.
happy birthday to you. थांब जरा दोन मिनिटं थांब, केक आहे तिथे.
या आता
अरे जा भरवायचा, जा भरवायचा. थांब रे, फोटो काढून दे.
जातो रे, याचं टेन्शन नाही.
म्हणे बरोबर.
हे फोटो काढत आले.
थांब थांब. हे बघा असे झालेले आहेत. बरोबर.
बर्थडे बॉयचा हुलिया बघा आता.
बर्थडे सेलिब्रेट झाला आहे आणि स्टार्टरसाठी आता मसाला पापड.
त्यांना माहिती असेल, मला काय माहित नाही.
जेवणाची ऑर्डर दिलेली आहे, ये लवकर, तोपर्यंत हा स्टार्टर आलेले आहे. बघा चिकन थाली आहे या जेवायला. चिकन आहे, हा रस्सा आहे, ही सोलकढी आहे, भाकरी आणि राईस. तर आता तुटून पडूया आपण चिकन थालीवरती. <laughs>
तुझी रत्नागिरी व्हिडिओ आली ते
टाकली कधीच आहे काय. तर या भारी एकदम मस्त जेवण आहे, या जेवायला तुम्ही पण. तर आता जेवण वगैरे केलेलं आहे आणि आता चाललेलं आहे घरी जायला. ऊन मरणाचं ऊन पडलंय, दुपार झाला आहे. गाड्या तिकडे वरती लावलेल्या आहे, तिकडे आम्ही चालत चाललोय आता. ऊन बघा किती पडलेलं आहे इकडं, मरणाचं ऊन लागतंय उन्हात ना कारपाटल्या. आद्या ह्यांनी टोपी आणली नाही, टोपीवाले ह्यांना पण टोपी आणला नाही. ह्याच्यात आमची प्रसादी आहे.
हे माझी प्रसादी.
तर चला, तर आत्ता घरी आलोय आणि संध्याकाळी सुद्धा मम्मीने केक आणलाय, संध्याकाळी सुद्धा सेलिब्रेशन आहे. तर आता डायरेक्ट संध्याकाळी भेटूया, तोपर्यंत टाटा बाय बाय. आले आपले मित्रमंडळी वाडीतले सर्व आहे बघा इकडं सर्व आलेत.
मैत्रीण दिली आहे बघ, मित्र मोरदे.
बाकीचे गावकरी बाहेर बसलेत, हे बाकीचे बाहेर बसले तिकडे आहेत.
हा
तर हे धर पकड,
हा दे माझ्याकडे दे.
तू नको तिथे नंतर जरा कापताय. बर्थडे बॉय घामाघूम झालेला आहे.
तू आरत कर अशीच जा, तुला नाही
सिनेमॅटिक नाही करायचं गाणं मला
गाणं थांबा, नंबर नाता आहे. ए ए ताई
आणि आम्ही बर्थडे सेलिब्रेशन करतोय आता.
अबे केवढा खाताना फोटो काढते जा.
तर मित्रांनो, माझा बर्थडे सेलिब्रेशन झालाय आणि आपल्या बाजूच्या घरी पण सुरजा एक वर्षाचा म्हणजे पहिलाच बर्थडे आहे तिचा. तर तिच्या बर्थडेला आता आपण आलोय. हे बघा, तिचा बर्थडे आता आपण सेलिब्रेशन करूया.
हा हा भारी आहे. ए, ही व्हिडिओ कर. माझा नको व्हिडिओ.
अरे ना, मग खेळा कोण लावला? बर्थडे बर्थडेची गाणी लावा.
मी गाणी लावतो.
हा बघा, हिचा बर्थडे आहे. ही बर्थडे गाला ए, हिचा बर्थडे आहे आज, पहिलाच बर्थडे आहे. वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
हे अगरबत्ती लाव. हे अगरबत्ती.
Copyright copyright. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday.
Dear Surja, happy birthday to you. धर, हे लावशील, हे लावशील, बाजूला ठेवायला. Happy birthday to you. नाचे नाचे. दीर्घायुष्य बाळा बाळा उमळल्या फुला रे, दीर्घायुष्य लागो सोनूला तुला रे.
वाढदिवसाच्या शुभेच्छा तुला, आयुष्य सोनूला लाभो रे तुला,
आयुष्य सोनूला लाभो रे तुला, आयुष्य
सोनूला लाभो रे तुला, सुखाचा दिवस जाओ सोनूला तुला रे,
लागो सोनूला तुला रे. हे लडी बाळा बाळा उमळल्या फुला रे, दीर्घायुष्य लागो सोनूला तुला रे. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग थांबवण्याची वेळ आले आणि ज्यांनी ज्यांनी मला वाढदिवसानिमित्त शुभेच्छा दिल्या त्या सर्वांचा मी शतशः ऋणी आहे. तर मित्रांनो, काहींना वाढदिवसाने वाढदिवसानिमित्त ज्यांनी मला काही नाही काहींनी विश केलं असेल आणि ज्यांना रिप्लाय मिळाला नसेल तर मित्रांनो रागवू नका. अ, विसरून गेलो असेल किंवा बघितलं नसेल तर अ, राग मानू नका. तर अ, मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपण इथे स्टॉप करूया आणि भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. आणि आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी मिनी ब्लॉगर दिवेश या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.